हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर काय मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला छान मस्तपैकी सुखाचा जावो, आनंदाचा जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज ना मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन आणि प्रोडक्टिव्ह रुटीन, मी कामाचं नियोजन कसं करते संध्याकाळचं, की जेणेकरून लवकर काम झालं पाहिजे, आपलं आटोपलं पाहिजे आणि आपल्या लेकरांना व्यवस्थित वेळही देता आला पाहिजे. तर असं माझं प्रॉडक्टिव्ह जे संध्याकाळचं रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कामाच्या सुरुवातीला अगोदरच किंवा येण्याच्या अगोदर मी लसूण निवडून घेत असते, कारण काय होतं, स्वयंपाकामध्ये लसूण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ते झालं की माझी किमया येते, तोपर्यंत ती थोडीशी ब्रश वगैरे करते, तोपर्यंत मी इकडे झाडझूड करून घेते. संध्याकाळच्या वेळी ना आपण झाडझूड वगैरे केली तर घर कसं प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. तर किमयाची मग तयारी वगैरे करून देते, तिचे केस वगैरे व्यवस्थित करून देणं, कारण साऱ्या दिवसभर दोन वेण्या घातलेल्या असतात, मग त्याच्यामुळे थोडंसं तिलाही रिलॅक्स असं तिचं हेअरस्टाईल करावं लागतं. मग तिला छान मस्तपैकी हेअरस्टाईल करून दिली, थोडीशी फ्रेश झाली ती की मग त्याच्यानंतर मी माझ्या मस्तपैकी किचनमध्ये जाते फ्रेश होऊन. पहिल्यांदा फ्रेश व्हायचं, त्याच्यानंतर किचनमध्ये जायचं. आपला संध्याकाळचा लाईट म्हणजे दिवाबत्तीची वेळ असते. थोडंसं अगरबत्ती वगैरे लावून घर फ्रेश केलं की मग जरा असं प्रसन्न वातावरण वाटतं. त्याच्यानंतर फ्रेश होऊन आलेली असते, त्याच्यामुळे मस्तपैकी सकाळी पण आणि संध्याकाळी पण मी दोन ग्लास मस्तपैकी पाणी पिते. नाहीतर माझी पाण्याची बॉटल आहे ती भरून घेते मस्तपैकी, तर जेवढं जमेल तेवढं मला मी पाणी घेत असते. त्याच्यानंतर लसूण निवडलेला असतो माझा, त्याच्यामुळे लसूण बाजूला काढून घेते. एका एक एकीकडे स्पर्शूचं जेवणाची तयारी करते आणि एकीकडे किमयाला दूध वगैरे द्यायचं असतं तर तिची नाश्त्याची तयारी. आता ते झालं त्यांच्या दोघींचं किमयाला मी दूध देऊन टाकते आणि स्पर्शूचं जेवणाचं तयार करून ठेवते एक बाजूला. ते थंड होईपर्यंत मग काय करते, पहिल्यांदा भाताला फोडणी देऊन टाकते आणि त्याच्यानंतर पीठ मळायला घेते. आता आज मी संध्याकाळी असं ठरवलेलं आहे मेनू की वरण भात आणि वांग्याचं भरीत करायचं आहे. तर वांग्याचं भरीत मी कांदापात टाकून करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी कमी वेळामध्ये स्वयंपाक कसा करायचा ना ते पण तुम्हाला मी सांगणार आहे, की जेणेकरून लवकरात लवकर कामं आटोपून हातावेगळी करून आणि आपल्याला लेकरांनाही वेळ देता आला पाहिजे, आपल्या स्वतःलाही वेळ मिळाला पाहिजे. तर असं प्रोडक्टिव्ह माझं संध्याकाळचं रुटीन असणार आहे आणि कामही जिथल्या तिथे करायचे की जेणेकरून आपला किचन अगदी प्रसन्न वाटला पाहिजे, आपल्या मनालाही छान मस्तपैकी प्रसन्न वाटलं पाहिजे. तर एका बाजूला ना भात टाकून दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला ना मी कणिक भिजवते. आता आज आहे ना मला चपाती कमी करायची आहे, कारण चपाती फक्त किमायापुरती करणार आहे. वांग्याचं भरीत म्हटलं की बाजरीची भाकर पाहिजेच, तर बाजरीच्या भाकरीशिवाय मज्जा कुठे. त्याच्यानंतर मग मला मस्तपैकी चहा ठेवलेला आहे. तर कसं आहे, मला पहिले चहाची सवय नव्हती, पण आता थोडीशी चहाची सवय लागलेली आहे मला. ॲक्च्युली ती चुकीची गोष्ट आहे, पण कधीतरी असं वाटतं की थोडासा चहा घ्यावा म्हणजे थोडंसं फ्रेश वाटतं. मग एका बाजूला किमायाचंही तयार केलेलं आहे आणि एका बाजूला माझा चहाही ठेवलेला आहे. आणि स्पर्शूला दुधामध्ये ना किट्टूच्या दुधामध्ये बुडवून थोडंसं म्हटलं बिस्किट खाऊ घालावं. थोडं थोडं तिला खाऊ घालत राहिली ना म्हणजे मग तिची चिडचिड वगैरे अशी होत नाही. तर ऑलमोस्ट भात एका बाजूला झालेला असतो, मग त्याच्यामुळे मग मी काय करते, स्पर्शूचं आहे ना जेवणाचं करून घेते आणि पहिल्यांदा स्वतःसाठी मस्तपैकी खिडकीमध्ये उभं राहून चहा घेते आणि त्याचा आनंद म्हणजे एक तो वेगळाच असतो. आहा, बाहेर बघण्याची मजा आणि चहा घेणे एकदम वेगळाच आनंद असतो. चहा झाला की आता मी काय करणार होते, भाजीची तयारी करणार होते. कुठलीही भाजी असो, आता मी आज वांग्याचं भरीत करणार होते. तर एका बाजूला जी काही वांगे भाजत होते तर दुसऱ्या बाजूला मी त्या वेळेचा सदुपयोग करणार होते. म्हणजे एका बाजूला मी स्पर्शूला खाऊ घालत होते, तर खाऊ घालता घालता मी वांगेही भाजून काढले. बघा किती मस्तपैकी वांगे भाजले गेलेले आहेत तेल लावल्यामुळे. तर ते झाल्यानंतर ना मग मी भाजीची तयारी करून घेते. जसं की आता वांग्याचं भरीत बनवायचं आहे तर हिरवी मिरची लसूण वाटून घेणं झालं किंवा त्याच्यामध्ये मी कांदापात टाकणार आहे तर ती कांदापात कापून घेणं झालं. अशी ॲटलिस्ट आहे ना भाजीची पूर्वतयारी करून ठेवते. आणि ज्यावेळी मी स्वयंपाक करत असते तेव्हा एक बाजूला किमायाचा अभ्यासही चालू असतो. त्याच्यामुळे तिला अभ्यासात काय अडचण असली ना तर मग ती मला विचारते आणि मग मी तिला त्याच्यामध्ये हेल्पही करत असते आणि एका बाजूला माझा स्वयंपाकही चालू असतो. तर वांग्याची साल काढून घेते आहे, म्हणजे मग वांग्याची पूर्णपणे वांग्याच्या चटणीची पूर्ण पूर्वतयारी होऊन जाईल. आणि मग त्यानंतर आपण पुढच्या मेनूकडे वळणार आहोत आणि ते म्हणजे आपल्याला बनवायचं आहे वरण. वरण ना मी कुकरमध्येच बनवणार आहे, त्याच्यासाठी भात काढून घेतला आणि वरणाला काही पूर्वतयारीची आवश्यकता नसते, वरणाला काही पूर्वतयारीची आवश्यकता नसते, त्याच्यामुळे मग मी लगेचच कुकरमध्ये वरण टाकणार आहे. आणि जेव्हा एक बाजूला गॅस चालू आहे तेव्हा चालू चालूच त्याच्या वस्तू जमा करून आणि लगेचच वरण तयार करत असते. आणि व डाळ वेगळी शिजवत नाही मी, वरणाला फोडणी वेगळं देणं असं मी करत नाही. एका वेळेसच फोडणी द्यायची आणि एका वेळेसच वरण करायचं, अशीच माझी पद्धत आहे. आणि अशा पद्धतीने वरणही खूप छान आणि चवदार लागण्यास मदत होते. ते तर वरणाला ऑलमोस्ट आता आपली फोडणी झा होणार आहे आणि फोडणी झाली की लगेचच जे मी किमायासाठी चपात्यांचं पीठ मळून ठेवलेलं होतं, म्हटलं त्याच्या चपात्या करून घ्यावा.
तर वेळेचं प्रॉपर मॅनेजमेंट केलं ना तर कुठलाही स्वयंपाक असो, किती मोठा स्वयंपाक असो, किती जास्त मेनू असो, तर स्वयंपाक लवकर होतो आणि तोही कंटाळा न येता. फक्त आपण त्याचं मॅनेजमेंट किंवा व्यवस्थित टाईमटेबल ठरवलं पाहिजे असं मला वाटतं. तर बघा, एका बाजूला माझी चपाती भाजते तोपर्यंत लगेच दुसऱ्या बाजूला मी वांग्यामध्ये त्याला म्हणजे बघते आहे, कारण ना एकदा हॉटेलमध्ये आम्ही वांग्याची भाजी ऑर्डर केली होती तर त्या वांग्यामध्ये आळी निघाली होती, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते. तर प्रत्येक वेळी जेव्हा मी वांग्याची भाजी करते ना तर त्यावेळेस मी वांगे व्यवस्थित निसून किंवा डोळ्यात अंजन घालून बघत असते की त्याच्यामध्ये काही कीड वगैरे नाही आहे ना, आणि ते व्यवस्थित साफ करून घेते. तर बघा, एका बाजूला माझी ना वरण पण तयार झालेलं आहे आणि आता मस्तपैकी वांग्याच्या भरताला आपण फोडणी देतो आहे. तर वांग्याच्या भरतासाठी ना मी कांदापात खास आणलेली होती, म्हणजे यांना खूप आवडते वांग्याच्या भरतामध्ये कांदापात. तुम्हाला आवडते की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान हिरवी मिरची लसूणचा ठेचा टाकायचा, त्याच्यामध्ये कांदापात मस्त परतून घ्यायची, व्यवस्थित परतली की त्याला तेल सुटतं. तेल सुटल्यानंतर मग त्याच्यामध्ये मस्तपैकी हे जे आपण वांगे भाजलेले आहेत याची चटणी टाकायची. छान वांग्याचं भरीत होतं आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर ते एकदम अप्रतिम लागतं. त्याच्यामुळे जेव्हा कधी आम्ही वांग्याचं भरीत करतो ना तर त्यावेळेस बाजरीच्या भाकरी आम्ही खूप प्रिफर करतो. बाजरीच्या भाकरीबरोबर त्याची चव काहीतरी म्हणजे एकदम वेगळीच लागते, खायला खूप मज्जा येऊन जाते. तर ना माझं वांग्याचं भरीत झालेलं आहे ऑलमोस्ट आणि किचनवरचा पसारा आता मी काढून घेणार आहे. वांग्याचं भरीत एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याच्यानंतर वरण जे आहे ते एका दुसऱ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. म्हणजे जी काही मोठी भांडे आहे ते सगळे रिकामे होतात, किचनवर पसारा कमी होतो आणि किचनमध्ये आपल्याला काम करायला उमजतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे ते सुचतं, नाहीतर आपली पूर्ण धांदळ उडून जाते एवढा सगळा पसारा बघून आणि आपलं किती काम बाकी आहे हेच आपल्या लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळेच आपल्याला सगळं गोंधळल्यासारखं होतं. आणि तेवढं सगळं किचनवरचा पसारा बघून एवढं थकायला होतं ना, त्याच्यामुळे मी म्हटलं भाकरी करण्याच्या अगोदर ना पहिल्यांदा आपण हा किचन साफसुथरा करून घेतला, जे खरकटे भांडे आहे ते एक बाजूला करून घेतले ना तर आपल्याला आहे ना काम करायला अजून बरं वाटतं. कारण की माझा आता शेवटचाच मेनू म्हणजे बाजरीच्या भाकरी राहिलेल्या होत्या. छोट्या किचनमध्ये ना हे करणं फार गरजेचं असतं. एक दोन पाच मिनटं जातात आपले, पण आहे ना आपल्याला एकदम असं म्हणजे जे काही आहे ते व्यवस्थित उमजायला मदत होते. तर बघा, भाकरी झाल्यान लगेचच मी माझं किचनही साफ करून घेतलेलं आहे, भांडे बेसिनमध्ये ओढून घेतलेले आहे. आता
ते घासायचे बाकी होते.
ते लागलीच मी किचन ट्रॉलांवर हात फिरवून घेतलेला आहे, म्हणजे एकदम प्रसन्न आणि सुंदर वाटतं. लगेचच आता मी जेवायला बसणार आहोत. तर जेवायचा पण आनंद आम्ही घेणार आहोत आणि संध्याकाळी बऱ्याच वेळा आम्ही एकत्र बसतो हं जेवायला, मी आणि हे. आणि आमच्यामध्ये म्हणजे मी किट्टूला खाऊ घालते आणि हे ना स्पर्शूला खाऊ घालतात.
तर एकत्र बसण्याची मजाही खूप छान असते, कारण दिवसभर ते त्यांच्या कामात बिझी, मी माझ्या कामात बिझी, किट्टू तिच्या शाळेमध्ये असते. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी ना आम्ही एकत्र जेवणाचा आस्वाद घेत असतो आणि छान मस्तपैकी एन्जॉय करत असतो जेवण. तर त्यावेळी ना दिवसभरात जे काही घडलं ते एकमेकांशी बोलणं, जेवण करणं आणि मग अशा पद्धतीने आमचं जेवण चाललेलं असतं. कारण ना हाच आमचा खरा फॅमिली टाईम असतो आणि हा फॅमिली टाईम खूप आणि खूप प्रिशियस असतो आमच्यासाठी. आणि जेवणानंतर एक तासाने बरोबर मी पाणी पित असते. माझ्यामुळे किट्टूलाही सवय लागली आणि किट्टूच्या बाबांनाही सवय लागलेली आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आजचं जे काही माही माझं इव्हिनिंगचं रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. I hope ते तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अशाच प्रॉडक्टिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.